म्हणतो कुठलं तोच पळून गेलेला होतो. काल आलाय काय, काल आलाय, त्याला हाताला धरून आम्ही जिल्हा प्रमुख केले. दोन वेळा त्या सिंधुदुर्गात नेलं, एक वेळा दिल्लीला नेलं. काय फिरून आलेला आहे, अनिष्ठावान आहे, बैमान आहे, धोकेबाज आहे आणि त्याला कोण कुत्रं खात नव्हतं. उगं त्या दिलीप मानेच्या इलेक्शनमध्ये घुसला आतमध्ये आणि त्या उद्धवसाहेबाच्या हातापाया पडून पुन्हा ते मी शिवसेनेत आलो परत असं त्यानंच डिक्लेअर, स्वयंघोषित डिक्लेअर केलं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतले दिग्गज नेते, मागील पस्तीस वर्षापासून जे बाळासाहेब ठाकरेंपासून उद्धव ठाकरे आणि आत्ता आदित्य ठाकरेंपर्यंत एकत्रित काम केलेले सच्चे शिवसैनिक, असं काय झालं की ते शिवसेनेला रामराम ठोकत आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत दाखल झालेले आहेत. ते कालच मोठ्या लवाजमासह जवळपास तीनशे चार चाकी गाड्या घेऊन मुंबईमध्ये त्यांनी एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये प्रवेश केलेला आहे. असं काय झालं की तुम्ही शिवसेना सोडावी वाटली, अचानक का निर्णय घेतला?
अचानक नाही, माझी मानसिकता पूर्ण तयार झाली. मुद्दा नंबर एक, कारण SOLAPUR शहर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पूर्णपणे शिवसेनेला गद्दाराच्या विळख्यानं घेरलेलं आहे आणि या गद्दाराच्या विळख्यातून मुक्त व्हायचं हे माझ्या डोक्यात पक्कं बसलं होतं आणि म्हणून मी हा निर्णय घेतला. त्याला कारण परवाच्या लोकसभेला मी सांगत होतो की काँग्रेसवर विश्वास ठेवू नका, कारण हे तुम्हाला विधानसभेला घेणार नाहीत, त्यांच्या पद्धतीनेच मनमानी करतील आणि तसंच झालं. तर मी त्यावेळेला त्याच्यासाठी शिंदेसाहेबाच्या बंगल्यावर संपर्क प्रमुख, याच्यामध्ये अजय दासरी, बर्डे, आम्ही सगळे त्या ठिकाणी मिटिंगला म्हणून गेलो. मिटिंग तर झालीच नाही, ह्या दासरीने षडयंत्र करून आम्हाला बाहेर थांबवलं, ते कुकरी साहेबांना एकट्यांना आत पाठवलं आणि झाली झाली मिटिंग आणि मेळावा घेतला की अजून तोपर्यंत उद्धव साहेबांचा आदेशसुद्धा आला नव्हता की हे आपण काम करायचं आहे किंवा कसं करायचं आहे. परंतु लगेच यांनी उद्धव साहेबांच्या नावावरती तो मेळावा घेतला आणि हे सगळं षडयंत्र होतं. उद्धव साहेबालाही फसवलं, शिवसैनिकांनाही फसवलं. मला कधी जाणवलं, शिंदेसाहेब खाली उतरे स्टे स्टेजच्या, त्यांनी त्या आमच्या संपर्क प्रमुखाकडून उद्धव साहेबांचा नंबर घेतला. मला उद्धवजींचा नंबर द्या, मला बोलायचं आहे, मी त्यांना अजून बोललो नाही. आम्हाला आश्चर्य वाटलं, अरे मग ते बोलले नाही, त्यांनी आदेश दिला नाही, मग हे मेळावा आणि मेळावा कशासाठी आणि एवढं घाईघाईने पाठिंबा का? म्हणजे जो अजय दासरी चौदा वर्ष काँग्रेसमध्ये होता, त्या सुशीलकुमार शिंदे फॅमिलीचं मांडलिकलं ज्यांनी मांडलिकत्व ज्यांनी पत्करलं होतं, त्याचा ओढा तिकडंच होता आणि त्याला मी काहीतरी करतो, तिकडचा जिल्हाप्रमुख असलं तरी माझी निष्ठा, मी शिवसेनेचा जिल्हाप्रमुख आहे पण निष्ठा तुमच्याशी आहे, हे दाखवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी हे सगळं षडयंत्र रचलं आणि त्या संपर्क प्रमुखाला सुद्धा हिपना हिप्नाटाईज केलं. त्या संपर्क प्रमुखांनी उद्धव साहेबांनाही फसवलं आणि शिवसैनिकांनाही फसवलं आणि या ठिकाणी झाला झाला पाठिंबा दिला म्हणून आम्ही जीव ओतून काम केलं. आणि मी सांगत होतो की कमेंट करा, कमिटमेंट घ्या, तिथं सुशीलकुमार शिंदे साहेब होते, बर्डे होते, संपर्क प्रमुख अनिल कोकीळ होते, मी होतो. त्यांना मग मी शिंदे साहेबांना त्यांच्यासमोर म्हणलं, ह्या तुमच्या मुलीच्या स्वभावाप्रमाणे, ह्या भाषेत मी बोललो, मला तेवढा अधिकार आहे, मुलीच्या स्वभावाप्रमाणे तुम्ही सगळं आमचंच म्हणणार आहे म्हणलं, कष्ट करणार आम्ही, घाम घालणार आम्ही, लीड मिळवून देणार आम्ही, पण तुम्ही म्हणणार सगळं आमचंच आहे. हे असं झालं तर मग कसं होईल? तर त्यावेळेला त्यांनी सुद्धा शब्द दिला नाही, पण ते संपर्क प्रमुखाच्या लक्षात आलं नाही. आता माझ्यापेक्षा मोठा संपर्क प्रमुख होता ना, त्यांनी सांगितलं बघू जवळच्या तवा. त्यांचं वाक्य काय होतं, पण त्या संपर्क प्रमुखांनी त्यावेळेला म्हणायला पाहिजे होतं जवळच्या तवा काय, आता आम्हाला सांगा ना तुम्ही विधानसभेला काय करणार आहे, तुमची मध्यस्थी जागा तुमची आहे समजा, मग आता पुढचं काय झालं, इकडचं काय करायचं, दक्षिणचं काय करायचं, मोहोळचं काय करायचं, पंढरपूरचं काय करायचं, अक्कलकोटचं, बार्शी, हे नाही कोणी बोललं. आणि बघू जेव्हा तवावरती पुन्हा तो मेळावा झाला आणि मेळावा संपताना त्यांनी जेव्हा नंबर मागितला उद्धव साहेबाचा, मला शॉक बसला की ह्यांनी फसवलं उद्धव साहेबांना.
म्हणजे तुमचा थेट थेट आरोप हा जिल्हा प्रमुख आणि संपर्क संपर्क प्रमुख,
अजय दासरी, हां, जिल्हा प्रमुख अजय दासरीवरच आहे. अजय दासरीनी चौदा वर्ष काँग्रेसमध्ये होता. ते औषधवाले जसे चित्र रंगवून बसत नाहीत का वेगवेगळे त्या प्राण्यांची पक्षाची, तसं त्या बापालेकाचे तिथं पोस्टर रंगवून बसला होता त्या काचेच्या ह्याच्यात. आणि काय करायचं शेवटी एक एक दिवस साईड ट्रॅक झाल्यानंतर दासरी ते मी उद्धव साहेबाला विनंती केली की साहेब त्याला प्रवाहामध्ये घ्या, त्यांना आपण लावू कामाला. उद्धव साहेबांनी लगेच मान्यता दिली, ठीक आहे उत्तम प्रकाश, त्यांना पुण्याला घेऊन या. त्याप्रमाणे पुण्याला आले उद्धव साहेब, मी तिथं गेलो आणि ह्यांचा निरोप घेऊन गेलो. त्या उद् या दासरीनी त्या उद्धव साहेबाला अर्वाच्य भाषेत शिव्या दिल्या आणि सांगितलं तुम्ही बी नाही आणि ते उद्धव कोण असं, म्हणजे सगळं त्या बाळासाहेब मला बोलू दे मग मी येतो. मग मी त्यांना सांगितलं दासरी आपण काय पाहुणे नाही, तुम्ही आमच्या दैवताचा विषय असं बोलू नका, हे बरोबर नाही, तुम्हाला यायचं असलं तर या, नाही तर नका येऊ. ना सोडून दिला. आणि मग मी पुण्याला गेलो. तिथं मला बघितल्या बघितला पहिला प्रश्न होता कुठं आहे तो, मी म्हणलं आले नाहीत, मला माहीत होतं म्हणले. लगेच तिथं मी त्या शिवसेना प्रमुख पाटील शहर प्रमुख डिक्लेअर झाले त्याच त्याच बैठकीत पुण्याच्या.
म्हणजे दासरी यांच्या आणि संपर्क प्रमुखाच्या याला कंटाळून तुम्ही ह्याच्यामध्ये गेला.
कंटाळून मंटाळून कुठलं, तोच पळून गेलेला होतो. काल आलाय काय, काल आलाय, त्याला हाताला धरून आम्ही जिल्हा प्रमुख केले. दोन वेळा त्या सिंधुदुर्गात नेलं, एक वेळा दिल्लीला नेलं. काय मी ठोंगे पाटील, ॲडव्होकेट गायकवाड आणि हरिभाऊ चौगुले, विचारा तुम्ही सगळ्यांना.
मग ह्या घडणाऱ्या गोष्टी तुम्ही उद्धव साहेबांच्या कानावर घातल्या?
तो घातल्या घातल्या नाही घातल्या.
हां हां.
तुम्हाला आता पुढच्या गोष्टी सांगतो, आता ही लई छोटी सांगितलं तुम्हाला, ह्याचे कारनामे सांगतो. हा फिरून आलेला आहे, अनिष्ठावान आहे, बैमान आहे, धोकेबाज आहे आणि त्याला कोण कुत्रं खात नव्हतं. उगं त्या दिलीप मानेच्या इलेक्शनमध्ये घुसला आतमध्ये आणि त्या उद्धवसाहेबाच्या हातापाया पडून पुन्हा ते मी शिवसेनेत आलो परत असं त्यानेच डिक्लेअर, स्वयंघोषित डिक्लेअर केलं. त्याच्यामुळं शेवटी कार्यकर्ता असावा, कार्यकर्त्याची फळी असावी या भावनेनं आम्ही त्याला पुढं केलं. परंतु तिथं प्रवेशसुद्धा मातोश्रीमध्ये जिल्हाप्रमुखाच्या आधी माझ्या नावावर रवींद्र वायकर आता खासदार आहेत, तुम्ही त्यांना विचारा, त्यांनी माझं नाव सांगून तिथं आत घुसलेत, माझ्या नावावर त्यांच्याशी चर्चा केली त्यांनी. आणि मग आज जर हा असा विषारी पद्धतीनं दुकानदारी बंद पडते, खंदारे इथं ॲक्टिव्ह असलं की दुकानदारी बंद पडते, ह्या भावनेनेच त्यांनी मला आता बघा, दासरी चौदा वर्ष काँग्रेसमध्ये राहिलेला, एका तरी इलेक्शनला मागच्या विधानसभेच्या ते कुठला मुस्लिम पार्टी आहे मला माहीत नाही, मला ते नाव पण त्याचं माहीत नाही, त्या पार्टीकडनं उभारायचा विचार करत होता हा, माझे मुस्लिम आणि पद्मशालीची मतं घेऊन मी इलेक्शन लढतो, असा माणूस. विकास प्रारूप आराखडा हा सामाजिक विषय आहे का नाही, लोकांचा विषय आहे का नाही, ह्याला काय करते ह्याने कधी गेले का लोकांचे प्रश्न सोडले का? ह्याला महा महापालिकेला शिवसेनेने उमेदवारी दिली, काय मी उमेदवारी दिली, त्याला ऐंशी मतं पडली नाहीत तिथं, ऐंशी मतं. कालच्या लोकसभेला आणि विधानसभेला तुम्ही माहिती घ्या, आकडेवारी, बूथ आकडेवारी, त्याच्या भागामध्ये सगळीकडे त्या ठिकाणी भाजपला मतदान आहे. हा मतं मिळवून देऊ शकत नाही. हे जे समाजाची किंमत नाही, जनमानसाची प्रतिमा नाही, असा बोगस माणूस या ठिकाणी आज जिल्हा प्रमुख म्हणून पक्षाला फसवतोय आणि पैसे खातोय. पैसे खातो मी जाहीरपणानं सांगतो. अहो कालच्या विधानसभेला त्यांनी लोकसभेला तर फसवलंच फसवलं, मला फसवलं, पक्षाला फसवलं, शिवसैनिकांना फसवलं, उद्धव साहेबाला फसवलं. आता कालच्या विधानसभेला ह्या पठ्ठ्याने प पठ्ठ्या म्हणतो का बेमान आहे, त्यांनी भाजपच्या उमेदवाराला फोन केला, बोलत ना, भाजपच्या उमेदवाराला फोन केला आणि त्याच्याकडे मागणी केली दोन कोटीची, मला दोन कोटी द्या, मी शहर उत्तरची यंत्रणा मी तुमच्या मागं लावतो. मी फार खूप जबाबदारीने बोलतो बरं का, लावतो. आणि मग ते त्यांनी आता ते चतुर, त्यांनी ओळखलं याला, ह्याच्याकडे काय असं नाही दोन कोटी. तर शेवटी मग त्यांनी निग्लेक्ट केलं. मग पुन्हा असं दिवस आले ना इलेक्शनच्या दिवसामागून दिवस, पुन्हा एक फोन केला, एक कोटी तर द्या, किती यंत्रणा लावतो सगळे, मी तयार केली टीम तुमच्या मागं लावायला. मग त्याचे बी त्यांनी निग्लेक्ट केलं. मग पन्नास लाखावर आला, शेवटी पंचवीस लाखावर आला, जसे जसे दिवस जातील तसे. मग पंचवीस लाखाचं झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या पार्टनरला, एका त्यांच्या व्यावसायिक पार्टनरला सांगितलं की तुम्ही जाऊन ते बघा काय म्हणते ते. मग ते पंचवीस लाखाचे दहा लाख घेतले. आता त्याची काय यंत्रणा लागली आणि ह्याची ताकदच नाही शहर उत्तरमध्ये आणि मध्य कुठंच, ह्याच्या घराजवळ ह्याची ताकद नाही, कुत्रं ओळखत नाही याला, आणि कुठली यंत्रणा यंत्रणा पैसे घेऊन बसला. परंतु पक्षाला धोका दिला की नाही? या ठिकाणी पक्षाला स्पष्टपणे धोका दिलेला आहे. दासरी हा बैमान चोर, चौदा वर्ष पक्ष फिरून आलेला हा बैमान आहे, धोकेबाज आहे. आणि त्याच्यामुळं त्याची लायकी नाही हो मला माझ्या निष्ठेला तिथं तडा लावायची किंवा डंक लावायची. माझा कुठलाही माझा जुना शिवसैनिक माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहे, त्यांनी बोलायचं, त्याला मी सम सांगतो समर्पक काय ते सगळं. परंतु ते एक झालं प्रकार. दुसरा प्रकार, जेव्हा महेश कोठे जिल्हा प्रमुख होता, आणि बघा दुसरा प्रकार, ह्यांनी पैसे कशा लक्षण यांचे, महेश कोठे आघाडीचा उमेदवार शहर उत्तरचा, त्याच्यासाठी पत्रकार परिषद घेतली ह्यांनी त्याला विरोध करण्यासाठी, हं आणि आम्ही त्याचं कामच करणार नाही सांगत, त्यांनी काम केलंच नाही, त्याचं विरोधातच काम केलं त्याचं नाही, त्याचं ह्याचं कुठं काहीच नाही, तर ह्यांनी काय केलं, काम केलं काय नाही केलं काय, ह्याचं काहीच नाही कुठं. आणि मग सांगितलं आघाडीचा धर्म मोडून त्यांनी पत्रकार परिषद घेतली मनानेच, ते चालतं. आणि इकडे भाजप उमेदवाराला फोन करून पैसे मागतो. दुसरीकडे त्याच्यानंतर महेश कोठे तेच कैलासवासी जिल्हा प्रमुख असताना संपर्क प्रमुख राहुल शेवाळे होते आमचे SOLAPURचे.
राहुल शेवाळे साहेब असताना त्या त्याचा संबंधच नाही ना, हे काँग्रेसमध्ये आणि आम्ही शिवसेनेचे, मग ते आमचे संपर्क प्रमुख ना, ह्याची ह्याची ओळखच नाही, तर प्रेम कुठून आला? तर मी तोच मुद्दा महत्त्वाचा आहे. तर काल त्या गोमेच्या लग्नाला एक मै महिन्यापूर्वी पंधरा दिवसापूर्वी किती दिवस झाले मला तिथं टेंभुर्णीला हा विथ फॅमिली मटणाचे जेवणाचे डबे घेऊन गेला आणि त्यांनी तिथं मागणी काय करावी, संपूर्ण जिल्ह्याचं जिल्हाप्रमुख पद आणि शासनाची एक कमिटी. म्हणजे जेव्हा शिंदे सेनेच्या नेत्याकडे मागतो म्हणजे हा शिवसेनेचा निष्ठावंत जिल्हाप्रमुख आहे का हा चोर, ह्याला ऐंशी मतं पडत नाहीत महापालिकेला उभं केल्यानंतर आणि आमदारकीचे स्वप्न बघतो, हे सगळं चिटिंग आहे. फक्त उद्धव साहेबांसमोर बसून ते नाटकी ते नाट नाटकी नाटकच करतो तो, नाटकीच बोलायचं आणि त्या डायलॉगवरती मी काहीतरी साधतं ते साधलं, त्याला वाटतं मी सग मी फसू शकतो, एकदा फसवतो दोनदा, पुन्हा पुन्हा फसू शकत नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. दासरीसारखा बैमान माणूस, गद्दार माणूस ह्या शिवसेनेत दुसरा नाही आहे. सगळे गद्दाराची फौजच आहे, परंतु दासरीसारखा गद्दार माणूस नाही, हा माझा स्पष्टपणानं म्हणणं आहे. आणि मला काय म्हणतो ते शिवसेना सोडली तर खंदारे झिरो आहेत मंत्री असं म्हणतो, काहीतरी म्हणला तो. अरे शिवसेना सोडली मी झिरो आहे बाबा, पण तू शिवसेनेचे तिकीट घेऊन तू का झिरो आहे ऐंशी मताचा मालक? तू सांग ना, तुझ्या घराभोवती तू मतं देऊ शकत नाही, लीड देऊ शकत नाही त्या आघाडीला, तू किती कोण आहे? तू जनमानसात आहे का समाजात आहे? समाजात नाही. आणि महेश कोटेवरती हे जळत होते, माझं स्पष्ट म्हणणं आहे.
पण माजी राज्यमंत्री केलं पक्षानं, सहा वेळा तिकीट दिलं, असं अचानक का जाऊ वाटलं?
हे
एक असं काय अन्याय झाला बाबा?
बघा, माजी मंत्री हे माझं कर्तृत्व आहे, माझं मेरिट आहे. एक पहिल्या टर्माला जो मंत्री होतो त्यांनी काय तर बघितलं असेल ना माझ्यात, हां का उगं उचलून मंत्री केला? अनेक शिवसैनिक नव्हते का महाराष्ट्रभर? परंतु बाळासाहेबांनी मला ओळखलं. मला बाळासाहेब पुन्हा पुन्हा म्हणत होते, खंदारे मला तुम्हाला मंत्री करायचं आहे. तर मला वाटायचं की ते साहेब चेष्टाच करतात माझी, कारण पहिल्या टर्माला मंत्री होत नाही हे माझ्यासुद्धा डोक्यात होतं. परंतु त्यांनी केलं, कारण मी दाखवलं, निष्ठा दाखवली, माझी निष्ठा सिद्ध केली, माझं कर्तृत्व सिद्ध केलं. आपल्याला सांगतो, हे बघा, त्र्याण्णवच्या इलेक्शनला संपूर्ण शिवसेना व वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय उद्धव ठाकरे ठाकरे, राजसाहेब ठाकरे, लीलाधर डाके, दत्ताजी नलवडे, कैलासवासी शरद आचार्यजी, सगळी अख्खी शिवसेना, आपले खासदार अरविंद सावंत, सगळे सगळे झोकून देऊन इथं होते माझ्यासाठी, कारण ती पोटनिवडणूक होती. महाराष्ट्र रिकाम होता, त्यांना प्रचाराला वाव होता. ते त्यावेळेला आले, त्यावेळेला मी पडलो, परंतु हे तोपर्यंत चोरं हे स्वतः निवडणूक लढवत नव्हते उत्तर सोलापूरची, अपक्षाला पाठिंबा देत होते. पंच्याऐंशीला त्यांनी अपंगा पाठिंबा दिला अपक्षाला, नव्वदला पाठिंबा दिला आणि त्र्याण्णवला मी लढायचं म्हणून बाळासाहेबाकडे अभंगरावांना घेऊन गेलो, साईनाथ भाऊ अभंगराव, आणि सांगितलं बसून की साहेब ही ही निवडणूक आपण लढवूया.
कसं लढवूया, मी काय करणार, आम्ही कसं करणार. उद्धव सा साहेबांनी सांगितलं होतं की बघा काँग्रेसवाले पैसे खावायत, पैशाच्या जोरावरच राजकारण करतात, ते तुम्हाला जमू देणार नाहीत, परत तुम्ही म्हणणार समाजाने दिली मतं दिली नाही वगैरे सगळं असं होईल, तुम्ही नाराज होताल. मी म्हणलं साहेब आम्ही नाराज होत नाही, समाजामध्ये आमची नाळ आहे, आम्ही इलेक्शन ताकदीनं लढून दाखवतो. तसं लढून दाखवलं. पहिल्या टप्प्यालाच आम्ही एकोणतीस हजार मतं घेऊन त्या ठिकाणी त्यांचा एकोणसत्तर हजारचा लीड सोळा हजारावर आणला आणि तिथंच लोकांनी ठरवलं की आता ह्या पोराला संधी दिली तर हे काम करून दाखवलं आपल्याला. आणि दोन वर्षांनी पंच्याण्णवला मग नेता काय कार्यकर्तासुद्धा आला नाही माझ्या प्रचाराला. मीच लोकांच्या हातापाया पडून काय समवयस्क दिसला की मी असे हात जोडायचो की त्यांनी मला हात जोडले पण मी हात जोडत होतो. वयस्कर माणूस दिसला बरोबर त्याचे पाय धरत होतो. अशा पद्धतीनं मी माझ्या स्किलवर, माझ्या कर्तृत्वावर या ठिकाणी भगवा झेंडा घेऊन मी आमदार झालो. आणि हा चोर ह्याचं तिकीट काढून घेतलं होतं ह्या दासरीचं, तर माझ्या प्रचाराला सुद्धा येत नव्हता. माझ्या मतमोजणीला काउंटिंगला त्याचं हे घेतलं फोटो, तिथंसुद्धा तो आला नाही. ते शेवटी मीच निकाल झाल्यानंतर काय काय असं आपला म्हणून मीच तिथं घरी भेटायला गेलो त्याच्या. म्हणजे असला हा स्वार्थी माणूस आहे.
हे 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 जे आहे तुम्ही बाळासाहेबांचे सच्चे शिवसैनिक, आज बाळासाहेब असते तर तुम्ही शिवसेना सोडली असती का?
नाही, बिलकुल नाही. बाळासाहेब असते तरी शिवसेना सोडली नसती. आणि बाळासाहेबा इतकीच मी उद्धव साहेबावरती श्रद्धा व्यक्त केली, त्यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा लि निवडणुका लढल्या. मोहोळची निवडणूक मी त्यांच्या नेतृत्वाखालीच लढली. शहर उत्तरची सुद्धा युती तुटल्यानंतर निवडणूक लढली. अहो निवडणूक लढणे म्हणजे इथं पैसे घर घर भरणे नव्हे, इथं झळ लावली, घरदार बघा हे आमदारचं उभारले तुम्ही दाखवा, हे घर आहे आमदारचं का? तर मी जुगा राजकारणातला जुगार आहे, अशा पद्धतीने मी हे इलेक्शन केले. कधी पक्षाला पैसे मागितले नाहीत. माझ्या त्या इलेक्शनला हेच हेच जिल्हाप्रमुख आता आलेत गाडीत, त्यांच्या त्यांनी सांगितलं की तुम्हाला तर निधी आला आहे ते जाऊन घ्या. मी म्हणलं मी ताकदीनं आता इलेक्शन लढायला आलो, प्रचार सोडून मी आता पैशाच्या मागे फिरत नाही, आले असते तर मला आणून द्या. एवढीच चूक झाली बघा. मग म्हणलं ते सगळं पडलो, निकाल लागला, पडलो, डिपॉझिट सगळं गेलं. मी म्हणलं आता कुठं आहे ते पैसे द्या, आणून द्या. तर त्यांनी सांगितलं पैसे खाल्ले, इथल्या एका पडरचं नाव सांगितलं आणि ते नेरुरकरचं, विश्वनाथ नेरुरकर महाबदमाश माणूस, त्यानं इथं येऊन माझा मेळावा केला, मेळाव्यातनं अर्ध्या मेळाव्यातनं पळून गेला आणि त्यांनी या ठिकाणी सगळी टीम ती बी भाजपच्या मागं लावली, भाजपचे पैसे घेऊन गेला आणि माझे पैसे खाल्ले. ती मोठी रक्कम आहे, मी आता सांगू शकत नाही ते. म्हणजे अशा पद्धतीनं हे सगळं आहे, हे विकाऊ लोकांचं, गद्दार लोकांचं जाळं उद्धव साहेबाभोवती. आणि ते जाळं मला भोवते हो. बघा मी कर्तृत्व नाही, माझं नाव मोठं आहे, मी मंत्री झालो, सगळ्या तुम्ही हदवाडमध्ये बघा, ग्रामीण भागामध्ये माझंच नाव दिसेल तुम्हाला, त्यांना बघवत नाही ते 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 माझं नाव निघाले की हे उघडे पडतात, झाकले जातात. आणि म्हणून खंदारेला दाबायचं, खंदारेला संपवायचं, ह्यांच्या डोक्यात एकच ष षडयंत्र. अरे तुम्ही काय दाबता आणि तुम्ही काय संपवता, तर मीच जातो. म्हणजे माझा माझा मार्ग आणि माझ्या शिवसैनिकाचा, मतदारसंघातल्या लोकांचा जसं प्रारूप आराखडा जर आता स्थगिती घेऊन त्याला पुनर्रचना करायचं कोण करू शकतं? एक कर्तृत्ववान जो उपमुख्यमंत्री आहे, नगरविकास खातं त्यांच्याकडे, स्मार्ट सिटी खातं आहे, गृहनिर्माण खातं आहे, ते करू शकतं.
जुने शिवसैनिक उत्तम प्रकाश खंदारे त्यांच्यासोबत जुने शिवसैनिक, जुने पदाधिकारी साईनाथ भाऊ अभंगराव गेलेत.
आणखीन पदाधिकारी गेलेत, ऑपरेशन टायगर म्हणायचं का आणखीन कोण मार्गावर आहे, ते कोण जात आहे?
नाही नाही ऑपरेशन टायगर बिगर हे बघा एक गोष्ट आहे, हे कर्तृत्वाला संधी, कर्तृत्वाचं स्वागत त्या पक्षात शिंदे पक्षाच्या व्हायला. तुम्हाला त्याचं एक एक्झाम्पल सांगतो. कालच्या विधानसभेला ह्या शिवसेनेला मी फॉर्म घेऊन त्यांच्याविरुद्ध लढायचं, ते काँग्रेसवालेच म्हणत होते आघाडीतले की आता आम्ही शिवसेनेला सांगली पॅटर्न दाखवतो. मी म्हणलं मी SOLAPUR पॅटर्न दाखवतो म्हणून फॉर्म घेतला, भरायसाठी संपर्क प्रमुखाचा सगळे संपर्क साधला. त्यांचं एक धोरण की मुंबईच्या कुठल्या तरी आपल्या उमेदवाराला तिथं मुस्लिम समाजाचा पाठिंबा घ्यायचा आहे आणि म्हणून इथं मुस्लिम समाजाला विरोध करायचा नाही, म्हणून शिवसेनेने फॉर्म भरून दिला नाही, इथं लढवलं नाही. हे दुर्दैव आहे. ही शिवसेना नाही, ही बाळासाहेबांची शिवसेना नाही, ही विकाऊ लोकांची शिवसेना आहे. आणि मग त्यावेळेला त्याच वेळेला त्या शिंदे सेनेचे संपर्क प्रमुख मशिलकर साहेब म्हणून आहेत, त्यांनी मला ठोंगे पाटलाकडून मला निरोप सारखे देत होते दररोज की तुमचं नाव सर्वेमध्ये एक नंबर आलं आहे, तुम्ही या, आम्हाला तुम्हाला उभं करायचं आहे. मी सांगितलं नाही, मी येणार नाही, मी तुमच्याकडून लढणार नाही. आणि तुमच्याकडून लढण्याचं कारण बी नाही, कारण जागाच अजून तुमच्याकडे नाही. कारण दोन महिने आधीच त्या देवेंद्र कोटेला आपले देवेंद्र फडणवीसनी कामाला लावलं होतं, रसद विथ रसद, त्याच्यामुळं मी ते येणार नाही हे सांगणारा मी आहे.
अन्य काही शिवसैनिक पदाधिकारी आपल्या संपर्कात आहेत का उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, आणि ते आपल्यासोबत येतील का?
शंभर टक्के शंभर टक्के येणार, शंभर टक्के येणार. मी सांगितलं आहे, मी कुणाला आग्रह, माझी एक भूमिका आहे, मी कुणाला आग्रह, आता माझी मुलगी युती सेनेची जिल्हा प्रमुख आहे, युवा सेनेची राज्य सचिव आहे, मी तिला अजिबात सांगितलं नाही मी काय करतो आहे, पक्षात चाललो आहे, किंवा तिने मी मला विचारलं नाही, किंवा तिने माझ्यासाठी तुम्ही मी तुमच्याबरोबर येऊ का असं सुद्धा नाही. तिची तिची स्वतंत्र भूमिका आहे, ती सुशिक्षित आहे, त्याच्यामुळं तिची श्रद्धा आहे तिथं आदित्य साहेबावर, उद्धव साहेबावर, ती थांबली, तिने करावं तिचं काम. त्यामुळं माझे शिवसैनिकसुद्धा कोणाला चला, तुम्हाला वाटतंय तुमचं भविष्य आहे तिथं तर चला, किंवा तुम्हाला वाटतं मी काहीतरी करू शकेन तुमच्यासाठी तर चला, नाहीतर अन्यथा थांबा, तुम्ही आहे तिथं.
तर हे होते उत्तम प्रकाश खंदारे. आपण का गेलो, कशासाठी गेलो आणि कोणामुळे गेलो हे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे आणि बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि काही येतील जातील, पण ज्यांना त्यांना ज्याच्या त्याचा निर्णय घ्यायचा असं देखील त्यांनी सूचक वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे.